आज आपण एका महत्त्वाच्या आणि चर्चेच्या विषयावर बोलणार आहोत, जो थेट शेतकऱ्यांच्या मनातील असंतोष आणि राजकीय वातावरणाशी निगडीत आहे. Shrigonda येथील शेतकरी मेळाव्यात उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यावर कांद्याची माळ फेकण्याचा प्रयत्न झाल्याची घटना घडली आहे. ही घटना केवळ एक निषेधाची कृती नसून शेतकऱ्यांच्या मनातील खदखद आणि महायुती सरकारकडून असलेल्या अपेक्षांचा भंग यांचे प्रतीक आहे. या मेळाव्यात काय घडले, शेतकऱ्यांचा रोष का वाढतोय आणि महायुती सरकारच्या शेतकऱ्यांसाठीच्या योजना काय आहेत, याबाबत सविस्तर आज आपण जाणून घेणार आहोत. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. Shrigonda येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आयोजित शेतकरी मेळाव्यात उपमुख्यमंत्री Ajit Pawar उपस्थित होते. हा मेळावा शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी आणि महायुती सरकारच्या योजनांची माहिती देण्यासाठी आयोजित करण्यात आला होता. मात्र मेळाव्यादरम्यान वातावरण तापले. Ajit Pawar यांचे भाषण सुरू असताना संभाजी ब्रिगेडच्या काही कार्यकर्त्यांनी त्यांना मध्येच अडवले आणि कांद्यांच्या प्रश्नावर बोलण्याची मागणी केली. कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे प्रश्न, दूध उत्पादकांचे प्रश्न आणि भाकड जनावरांचे प्रश्न यावर चर्चा व्हावी अशी कार्यकर्त्यांची आग्रही मागणी होती. पण Ajit Pawar यांनी या मागणीला फारसे महत्त्व न देता नंतर बोलतो असे सांगत भाषण पुढे सुरू ठेवले. यामुळे कार्यकर्त्यांचा संताप वाढला आणि त्यांनी कांद्यांच्या माळा हातात घेऊन निषेध व्यक्त केला. काही कार्यकर्त्यांनी तर अजित पवारांवर कांद्याची माळ फेकण्याचा प्रयत्नही केला. ही घटना पाहता पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप केला आणि दोन कार्यकर्त्यांना ताब्यात घेतले. या घटनेने मेळाव्यातील वातावरण तणावपूर्ण झाले आणि शेतकऱ्यांचा रोष पुन्हा एकदा समोर आला. शेतकऱ्यांचा हा रोष अचानक उद्भवलेला नाही. महाराष्ट्रातील शेतकरी गेल्या काही वर्षांपासून कांदा, दूध आणि इतर शेतमालाच्या किमतींमुळे अडचणीत आहे. कांद्यांच्या किमतीत सातत्याने होणारी घसरण, निर्यात बंदी आणि बाजारातील अस्थिरता यामुळे कांदा उत्पादक शेतकरी हवालदिल झाले आहेत. मेळाव्यात संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी हा मुद्दा उपस्थित करताना म्हटले की शेतकरी मेळावा आहे, पण शेतकऱ्यांना त्यांचे प्रश्न मांडण्याची संधीच दिली जात नाही. ही सरळ शेतकऱ्यांची फसवणूक आहे. याशिवाय दूध उत्पादक शेतकऱ्यांना कमी भाव आणि भाकड जनावरांच्या व्यवस्थापनाचा प्रश्नही गंभीर आहे. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की सरकारकडून जाहीर होणाऱ्या योजना कागदावरच राहतात आणि प्रत्यक्षात त्यांना फायदा मिळत नाही. महायुती सरकारच्या धोरणांबाबत शेतकऱ्यांमध्ये निराशा आहे, कारण त्यांना अपेक्षित असलेली किमान आधारभूत किंमत म्हणजेच MSP आणि इतर आर्थिक मदत मिळत नाही. महायुती सरकारने शेतकऱ्यांसाठी अनेक योजना जाहीर केल्या आहेत, ज्यांचा उद्देश शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारणे आणि शेतीला अधिक फायदेशीर बनवणे आहे. यापैकी काही प्रमुख योजनांचा आढावा आपण घेऊया. सर्वप्रथम जलयुक्त शिवार अभियान 2.0 या योजनेअंतर्गत राज्यातील 5818 गावांमध्ये 4227 कोटी रुपये खर्च करून 1,48,888 कामे हाती घेण्यात आली आहेत. यामुळे शेतकऱ्यांना पाण्याची उपलब्धता वाढवण्यात आणि शेतीसाठी पायाभूत सुविधा निर्माण करण्यात मदत होईल असे सरकारचे म्हणणे आहे. मग ॲग्रो लॉजिस्टिक हब विदर्भ आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांना लाभ व्हावा यासाठी महामार्गालगत ॲग्रो लॉजिस्टिक हब विकसित करण्याची योजना आहे. यामध्ये कोल्ड स्टोरेज, ग्रेडिंग, पॅकिंग आणि निर्यात हाताळणी केंद्रांच्या सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला चांगला भाव मिळण्यास मदत होईल. मग कृषी क्षेत्रासाठी निधी 2025 ते 26च्या अर्थसंकल्पनात Ajit Pawar यांनी शेतकऱ्यांसाठी 50,000 शेतकऱ्यांना 1 लाख एकर क्षेत्रासाठी 500 कोटी रुपये निधी उपलब्ध करून देण्याची घोषणा केली आहे. यामुळे शेतकऱ्यांना आधुनिक शेतीसाठी प्रोत्साहन मिळेल अशी अपेक्षा आहे. मग कर्जमाफी आणि इतर मदत. यापूर्वी महायुती सरकारने कर्जमाफी आणि इतर आर्थिक मदतीच्या योजना जाहीर केल्या होत्या, ज्यामुळे शेतकऱ्यांना काही प्रमाणात दिलासा मिळावा. मात्र या योजनांचा लाभ सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला नसल्याची टीका होत आहे. महायुती सरकारच्या या योजनांमुळे काही शेतकऱ्यांना लाभ मिळाला असला तरी बहुतांश शेतकरी असमाधानी आहेत. त्यांच्या मते या योजना प्रत्यक्षात लागू होण्यात बराच विलंब होतो आणि त्याचा लाभ मर्यादित शेतकऱ्यांपर्यंतच पोहोचतो. कांद्यांच्या किमतीतील घसरण आणि निर्यात बंदी यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. याशिवाय दूध उत्पादकांना मिळणारा कमी भाव आणि भाकड जनावरांच्या व्यवस्थापनासाठी ठोस उपाययोजनांचा अभाव यामुळे शेतकऱ्यांचा रोष वाढत आहे. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनीही महायुती सरकारवर टीका करताना म्हटले आहे की सरकार शेतकऱ्यांना रिकाम्या आश्वासनांचा जंजाळ देत आहे आणि त्यांना खऱ्या अर्थाने दिलासा देण्यासाठी ठोस पावले उचलत नाही. शेतकऱ्यांचे प्रश्न हे केवळ आर्थिक नाहीत तर ते सामाजिक आणि राजकीय दृष्ट्याही महत्वाचे आहेत. शरद जोशी यांच्या शेतकरी चळवळीपासून ते आजपर्यंत शेतकऱ्यांनी आपल्या हक्कांसाठी लढा दिला आहे. कांद्यांच्या किमती, दूध उत्पादन आणि इतर शेतीमालाच्या किमती यावर सरकारने तातडीने लक्ष देण्याची गरज आहे. श्रीगोंद्यातील शेतकरी मेळाव्यात अजित पवारांवर कांद्याची माळ फेकण्याचा प्रयत्न ही घटना शेतकऱ्यांच्या वेदनांचा आणि त्यांचा निराशेचा उद्रेक आहे. महायुती सरकारने शेतकऱ्यांसाठी अनेक योजना जाहीर केल्या असल्या तरी त्या प्रत्यक्षात लागू होणे आणि सर्व शेतकऱ्यांपर्यंत त्यांचा लाभ पोहोचणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांचा विश्वास पुन्हा मिळवण्यासाठी सरकारला ठोस पावले उचलावी लागतील. शेतकरी हा आपल्या देशाचा कणा आहे. त्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करणे म्हणजे देशाच्या प्रगतीला खीळ घालणे आहे. श्रीगोंद्यातील ही घटना आपल्याला एकच गोष्ट सांगते की शेतकऱ्यांचे प्रश्न ऐकून त्यावर तातडीने उपाययोजना करणे गरजेचे आहे.
महायुती सरकार आणि शेतकऱ्यांमधील हा तणाव कमी होण्यासाठी संवाद आणि विश्वासाची गरज आहे. शेतकऱ्यांना त्यांचा हक्काचा भाव आणि सन्मान मिळाला तरच खऱ्या अर्थाने आपला देश समृद्ध होईल. बाकी तुमचे काय मत आहे पूर्ण प्रकरणावर? शेतकऱ्यांबद्दलची आश्वासनं हे बरोबर आहे, परंतु संभाजी ब्रिगेडने जे कांदा फेकण्याचं प्रकरण अजित पवारांवर केलं आहे ते चुकीचं होतं. तुम्हाला काय वाटतं? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा bolmh या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.